Ricardo! Aria braccia carica e sarcarsa! Ricardo! Aria patnasco che! Ricardo che! Rastro di congresso! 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 di congresso! di di congresso! ये गुण। ये गुण। आज कृष्ण जन्मनिमित्त गोकुळ अष्टमी आहे त्यानिमित्त आदरणीय शरद पवार साहेब यांच्या गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर येथे जे येत सरकार जे आहे त्यांचा जे काळीनामा आहे जे भ्रष्ट सरकार आहे त्या भ्रष्ट शतकाच्या निमित्तानं भ्रष्टाचाराचा आम्ही हंडी येथे सात या फोडण्यात आलेले आहे या कार्यक्रमाला आदरणीय सुदेजी शहराध्यक्ष सुधीरजी सुधी सुधी खरणपट साहेब बेरिया साहेब प्रसादजी बाबरसाहेब सरप्रंचजी चंद्रकांतजी पवारसाहेब उपस्थित सगळं मान्यवर उपस्थित सगळे राष्ट्रपतीचे प्रमुख पदाधिकारी व नेतेगण आज ज्या संपूर्ण गेल्या अडीच वर्षापासून युती सरकार या महाराष्ट्रामध्ये जे भ्रष्टाचार चालू केलेले आहे त्या निमित्तानं आज अर्थसंकल्पीय वाढते कर्ज संकल्प वाढता खर्च कमी व्यतनाप्रमाणे आर्थिक विकासाची घसरण प्रकल्प स्थलांतर सरकारी नोकऱ्याचे संकल्प समृद्धी आतुक येते असे अनेक प्रश्न आम्ही सोलापूर शहरामध्ये घेऊन यांना उघडं करण्याचं काम आम्ही राष्ट्रवादी पवारसाहेब गटाच्या के माध्यमातून केलेलं आत्ता हे भ्रष्टाचाराचे जे हद्दही अंडी आहे आत्ताच आमचे शहराध्यक्ष विद्यार्थी संघटनेचे दोघांनी इथं फोडलेले आहे आज राष्ट्रवादी जे भ्रष्टाचार करून हे सोलापूरची दिशाभूल करू करण्यात आहे कालच बघितलं आमचा जे आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज यांची तीन चार महिन्यामध्ये ते करोडचा खर्च केला जा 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 तरी जा तरी जा ते करोडच्या खर्चाच्या माध्यमातून शिवाजी महाराजांचा पुतळा हा पडला वाऱ्याच्या निमित्ताने पडलेला आहे पण अशा भ्रष्ट केल्यामुळं जर त्यांनी जर चांगलं लक्ष दिलं असतं सरकारने चांगलं जर कट्टर दिलं असतं त्यामध्ये जर टक्केवारी न खाली असेल तर आमचा हा शिवाजी महाराजांचा पुतळा पडला नसत आहे परत जर बघितलं महाराष्ट्रामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये आपलं बदलापूर येथे जे शाळा आहे बी जे पीचे बी जे पीची शा बी जे पीचे जे संस्थापक आहेत त्यांची जे शाळा आहेत या शाळेमध्ये दोन लहान मुलीवर बलात्कार झालेला अन्य अत्याचार झालेला आहे अशाच प्रकारे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठल्या ना कुठल्या शहरामध्ये जिल्ह्यामध्ये ग्रामीणमध्ये बलात्काराचं सिरियल चालूच आहे हे सरकार काय झोपे केलेलं आहे का हे सरकार घरमंत्री खात्याचं जे देवेंद्र फनीशे झोपे केलेले आहेत का या अशा अनेक प्रश्न या अन्य अत्याचाराला तोंड देण्यासाठी आम्ही सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं या बसणारच्या नारा आम्ही फोडलेला आहे आज सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं महायुती सरकारच्या विरोधामध्ये आज एक दहीहंडी श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त दहीहंडी महायुतीचे काळे कारनामे ही फोडण्यात आलेली आहे एक प्रतिकृती म्हणून आम्ही त्याचा एक अनोखं आंदोलन शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं आम्ही केलेलं आहे आदरणीय शहराध्यक्ष सुधीर खरडमल यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये जसं महायुती सरकार अडीच वर्षामध्ये बेकायदेशीरपणे आलं तसा भ्रष्टाचार बे आ, बेरोजगारी महागाई ही प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि याचा कुठंतर बिमोड आणि जनतेमध्ये हे आ, या सर्व गोष्टी जाण्यासाठी आज आम्ही पक्षाच्या वतीनं हे महायुतीचे काळे कारनामे म्हणून असे एक पेपर छापलेले आहेत आणि ते जनतेला देत हो, आहोत आणि त्या त्यामध्ये सगळे महायुतीचे काळे कारनामे यात छापून आलेले आहेत आणि त्याच त्याचा लोकांमध्ये जनजागृती व्हावं आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुती सरकारला घरी बसवावं आणि महाविकास आघाडी सरकारच्या बाजूनं जनतेनं भरघोसपणे मतदान करावं या यासाठी आम्ही आजचं हे अनोखं आंदोलन क के केलेलं आहे